विविध मागण्यांसाठी कंत्राटी कामगारांचे काम बंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी 48 तास काम बंद आंदोलन करण्यात आले. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यामध्ये मागील सर्व फरकासह 30% वेतनवाढ करणे, मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगारच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगार सुरक्षा द्यावी. याबाबत ऊर्जामंत्री व प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन प्रलंबित प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्रक महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनी त्वरित निर्गमित करावे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे, यासारख्या 12 मागण्यांचा समावेश आहे. राज्यव्यापी आंदोलक दीपक ओतारी, रोहित महाजन, प्रशांत माळी, सचिन जाधव, मोहन काकडे, स्वप्नील पवार, महेंद्र सोनवणे, योगेश साळवे, दिलदार माळी, राजेंद्र वानखेडे, सुनील गीते, पांडुरंग पाटील, कैलास चित्ते, सुनील जगदाळे, कल्याण रामोळे, दीपक बडगुजर, मयूर माळी आदी उपस्थित होते.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक, हम सब एक, हम सब एक. असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, कंत्राटी कामगारांचा, कंत्राटी कामगारांचा. हम सब एक, हम सब एक. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. देत नाही, असं कसं देत नाही? जोर जुल्म की टक्कर दे.
संघर्ष हमारा नारा है.
अरे जोर जुल्म की टक्कर दे.
संघर्ष हमारा नारा है.
हम सब हम सब
एक है. एक है.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार कृती समिती सदस्य. सदर आंदोलन आमचं ठराविक 17 मागण्यांसह ठराविक प्रमुख मागण्या दोन मागण्यांसाठी करण्यात आल्या आहेत. एक म्हणजे आमचं 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार, कंत्राटदार विरहित रोजगार आणि समान काम समान वेतन आणि 30% पूरक भत्ता या गोष्टीसाठी आमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये आमचं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. आंदोलनाचा आजचा पाचवा टप्पा असून 28 आणि 29 फेब्रुवारी आसपास हे काम बंद आंदोलन आहे. जर आमच्या मागण्या मंजूर शासनाने नाही केल्या, मान्य नाही केल्या, की येत्या 5 मार्चपासून रात्री 12 वाजेपासून बेमुदत काम बंद आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. आणि या काम बंद आंदोलनामुळे जो काही ग्राहकांवर, जो काही जनतेवर जो काही त्याचा परिणाम होईल, त्या परिणामासाठी किंवा औद्योगिक शांततेची भंग होईल, त्याच्यासाठी सर्व ऊर्जा विभाग आणि हे महाराष्ट्र शासन हे जबाबदार आहे.